अत्यंत सुरेख असा कार्यक्रम ताईंनी सादर केलेला आहे. आणि आमची फार दिवसापासून इच्छा होती आमच्या अध्यक्ष साहेबांची की पाटोळे ताईला एकदा इथं बोलवायचं आहे. आमच्या मित्रमंडळी, आम्ही आमच्या मित्रमंडळी म्हणतो की आमचा नवस कबूल झालेला आहे बालाजीला.
देवळी देवळी देवळीत होत्या गोट्या, देवळी देवळी देवळीत होत्या गोट्या, सचिव साहेबाच्या कलवाऱ्या ढेबर बोट्या. आता ह्यो डान्स पण आमच्या मॅडम आल्यात का? तुमच्या मॅडम आल्या नाही म्हणूनच डेअरिंग झाली बर का. मॅडम आल्या नाहीत म्हणून डेअरिंग झाली. डान्स कसा झाला पाहिजे दोघाचा?
मस्त.
बारीक. साहेबांसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. साहेबांसाठी जोरदार टाळ्या. आधी तर मला आला कटा 100 100 घेऊ घेऊ तुमच्या ओवाळणीवर 500 रुपयाच्या नोट आहे त्यांना मला गरीबाला. क्या बात. कलवऱ्या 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 आल्या पाहिजेत या ठिकाणी. हो, आणि त्यांच्या आवडीचं गाणं आहे, देव बोलाय लागला बानूला, अगं गाव माझं जेजुरी, असं गाणं सांगितलंय त्यांनी. आता बरं आहे का सांगा, खरं सांगा. पैलवान जर असला ना आखाड्यात जर उतारला, कुस्ती न खेळता बाहेर जाऊ देतील का? आणि ते योग्य आहे का? एवढ्या मोठ्या कलवाऱ्या तर ह्या का कलवाऱ्या, ह्या का आयो हो का कलवाऱ्या. देवळी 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 देवळीत होत्या गोट्या, देवळी देवळी देवळीत होत्या गोट्या, सचिव साहेबाच्या कलवाऱ्या ढेबर बोट्या. इथे या. आता ह्यो डान्स पण आमच्या मॅडम आल्यात का? तुमच्या मॅडम आल्या नाही? नाही मॅडमच नाहीत का? आल्याच नाहीत? मॅडम आहेत का? हात वर करा, कुठे आहेत? नाही आल्या ना, म्हणूनच डेअरिंग झाली बर का. मॅडम आल्या नाहीत म्हणून डेअरिंग झाली. आता डान्स सुद्धा होणार आहे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या आवडीचं गाणं आहे आणि हे गाणं लिहिलंय माझे बंधू राहुल शिंदे यांनी आणि त्यांचे गुरुवर्य साजन दादा म्हणतात. साजन दादा म्हणतात, बानू इचारी म्हाताऱ्याला व सांगा, कुठला गाव करीजी.
बाबरा बाबरा.
गबरे चाबरा, तुला म्हणत नाही मी, ह्यांना म्हणत नाही मी, देव म्हणतोय तसं.
असं आहे होय.
बानू इचारी म्हाताऱ्याला व सांगा, कुठला गाव करीजी. सचिव साहेब, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जे, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जे.
हा हा. देव बोलायला लागला. देव बोलाय. बसा खाली, सगळी बसा खाली, निवांत मध्ये आपले.
कार्यक्रमाची बिदागी मला मिळाली आहे.
आता संपला विषय.
बस.
निवांत बसा आता, निवांत.
तंबाखू आहे का?
पांघराला का आहे का?
पान चुना काही खातच नाही. पाणी तरी, चहा. जर नाचायचं असेल तर नाचा, आणि तुम्हाला वाटत असेल जर नाही नाचायचं, 5000 रुपये घ्या इकडं. बरोबर आहे का? कारण पोझिशन तशी आहे, सचिव आहेत ते. जर वाटत असेल मला नाचायचंच नाही, मी नाचणारच नाही, 5000 घ्या इकडे. देऊन टाकू ना, लगेच द्यायचे ह्यांच्या समोर. नाही, इथंच पाहिजे, आताच इथं पाहिजे. जे होईल ते होईल, ना तर कोर्टात जाईल. समोर समोर दूध का दूध, पाणी का पाणी, नाही तर मग नाचायचं गपचिप. नाचणार ना? देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
देव बोलायला लागला बानूला गावात जेजुरी. देव बोलायला लागला बानूला गावात जेजुरी.
अहे! क्या बात है? जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा,
निवळ म्हातारा, देव निवळ म्हातारा.
फाटक्या धोतर हातात काठी कानान भैरा.
कानान भैरा, देव कानान भैरा.
डुगु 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 मान हलती दाढी पांढरी, डुगु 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 मान हलती दाढी पांढरी जी. मान कशी हल्ली पाहिजे. डुगु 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 डुगु. देवाची नाही, माझी नाही, देवाची. एवढं म्हातारा केलं म्हाळसराणीने, शाप दिला, म्हातारा केला. आता बघूया भानुबाईला आवडतात का. डुगु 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 मान हलती दाढी पांढरी जी. सचिव साहेब नाचलं पाहिजे, सुट्टीच नाही. देवा बोलाया लागला भानुला गाव माझं, देवा बोलाया लागला भानुला गाव माझं जेजुरी.
देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी.
थोडक्यात वाचला.
वाचलं वाचलं जरा. असं ठुलतं का नाही मग? असं 100 नाही ठुत, वपत नाही ते 10,000 वपतेत असे 10. देव बोलाया लागला भानुला गाव माझं जे, देव बोलाया लागला भानुला गाव माझं जेजुरी जी.
देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी.
क्या बात है, होऊ द्या. ओ सचिव साहेबाला डान्स करायला कोण लावलाय? कुणी? मैन साहेब कुठे? मैन साहेब कुठे? इकडे या. सुट्टीच नाही, इकडे या.
तिकीट फाटलं.
म्हणजे ते बिचारा वनवासावानी एकटं दिसतं, एक तर मॅडम बी समोर नाही तर बघायला, आणि तुम्ही एकट्याला लावून दिले. बोला जरा बोला.
अत्यंत सुरेख असा कार्यक्रम ताईंनी सादर केलेला आहे. आणि आमची फार दिवसापासून इच्छा होती आमच्या अध्यक्ष साहेबांची की पाटोळे ताईला एकदा इथं बोलवायचं आहे. आमच्या मित्रमंडळी, आम्ही आमच्या मित्रमंडळी म्हणतो की आमचा नवस कबूल झालेला आहे बालाजीला.
म्हणजे नवस केलता बघा, मग मी इथं यावं म्हणून नवस. कुणी कुणी केलता महिला म्हणलं हातवर करा बरं, कोणा कोणाला वाटत होत असं? तिघीलाच का, चौघीलाच का? बाप्पा बाप्पा बाप्पा.
वा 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 वा.
वचन पूर्ण करण्याचा डोक्यात होत कुळ,
डोक्यात होत कुळ, देवाच्या डोक्यात होत कुळ.
होऊन धनगर राखीन मेंढर फक्त बानू मुळ,
फक्त बानू मुळ, फक्त बानू मुळ.
आणि तुझा बोल साजन खोल जातकाच्या आधारी अंधूच बोल खोल शास्त्राच्या आधारी जी.
आहा.
अंधू भाऊचा बोल तो साजन लय खोल शास्त्राच्या आधारी जी.
लय खोल. आहा.
डान्स कसा झाला पाहिजे दोघाचा?
मस्त.
बारीक. देव बोलाया लागला बानूला होय होय बया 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 बया. देव बोलाया लागला बानूला गाव माझं
देव बोलायला लागला बानूला गाव माझं जेजुरी.
दांड्या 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 दांड्या.
देव बोलायला लागला बानूला गाव माझं जेजुरी.
बानू विचारी म्हाताऱ्याला सांगा.
आहा.
देव बोलायला लागला बानूला गाव माझं, देव बोलायला लागला बानूला गाव माझं, देव बोलायला लागला बानूला.
गाव माझं.